शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु श्रीरामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोधाचे मर्म. श्री समर्थांनी दासबोध ग्रंथाच्या सुरुवातीसच प्रस्तावनेत म्हटले आहे, येथे बोलिला विशद भक्ती मार्ग. मनाचे श्लोक या लघु ग्रंथात सुद्धा भक्तिमार्गाचेच महात्म्य त्यांनी सांगितले आहे. ते म्हणतात, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. परमेश्वर प्राप्तीसाठी ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग यापेक्षा भक्तिमार्ग हा सोपा राजमार्ग असून सामान्य जनांसाठी आचरण्यास सुलभ आहे, असे श्री समर्थांचे निश्चयात्मक मत आहे. यामुळे त्यांनी आपल्या ग्रंथांमध्ये भक्तीला अधिक प्राधान्य दिले आहे. असे असले तरी या ग्रंथात विषयांची एवढी विपुलता आहे की येथे जे आहे तेच दुसरीकडे सापडेल, येथे जे नाही ते अन्यत्र कोठेच सापडणार नाही. श्री समर्थांनी भक्तीचे नऊ प्रकार सांगितले आहेत. ते असे: श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. यातील प्रत्येक प्रकारच्या भक्तीचे स्वतःचे आपले एक वैशिष्ट्य आहे. भगवंतांच्या दिव्य लीलांचे, कथांचे श्रवण, त्यांच्या गुणांचे कीर्तन, भजन, मधुर नामांचे नामस्मरण, चरणांचे पादसेवन, वंदन, तसेच भगवंतांच्या प्रती अर्चन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन या नऊ प्रकारच्या भक्तीने ईश्वर आपलासा करून घेता येतो. भक्ती आणि ज्ञान या जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्ञानातूनच भक्तीचा उदय होतो. भगवंताच्या सामर्थ्याची, सौंदर्याची, कारुण्याची तसेच भक्त वात्सल्याची ज्ञानातूनच भगवंताबद्दलची श्रद्धा भावना, मदीयता, आपलेपणा निर्माण होतो. त्याच त्याच्या पोटी भक्तीचा उदय होतो. म्हणून ज्ञानामध्ये भक्तीचा जन्म होतो. त्याचप्रमाणे भगवंताच्या दिव्य मंगल मधुर लीलांचे, कथांचे, नामांचे श्रवण, कीर्तन, स्मरण करीत गेल्याने मन तदाकार होऊन भगवंताच्या अंतरंगात शिरते. ज्या मानाने तदाकारतेची खोली वाढते त्या मानाने भगवंताचे अधिकाधिक ज्ञान होते. म्हणून भक्ती ही ज्ञानाची जननी आहे. भगवंत परमानंद स्वरूप आहेत. त्यांच्या चिंतनात मग्न होऊन भक्त स्वतःला संपूर्णपणे विसरतो. त्यावेळी तो आनंद सागरात बुचकळ्या मारीत असतो. म्हणून स्वानंदानुभव हे भक्तीचे परम फळ आहे.
श्री समर्थ श्रोत्यांना सांगतात, आत्मनिवेदन म्हणजे समर्पण करणे, भगवंताच्या हाती आपण स्वतः सोपविणे, देऊन टाकणे. या सोपविण्यात तीन गोष्टी असतात. एक, देवास समर्पण करताना आपण अत्यंत आदराने आणि प्रेमाने देतो. दोन, एकदा एक वस्तू समर्पण केल्यावर त्या वस्तूवरील ममत्व, माझेपणाचा हक्क, आसक्ती आणि प्रीती आपण सर्वस्वी सोडून देतो. तीन, त्या वस्तूला आपण विसरतो. एकदा आपण स्वतःस भगवंतास समर्पण केल्यानंतर आपण आपल्या मीला संपूर्णपणे विसरून जाऊन भगवंतांच्या चरणी अनन्य व्हावे. श्री समर्थ पुढे म्हणतात, श्रोत्यांनो, जो भक्त असतो तो भगवंतापासून कधीच विभक्त होत नाही आणि जो विभक्त असतो तो खरा भक्त होऊ शकत नाही. मी कोण आहे, माझे खरे स्वरूप काय आहे याचा विचार सारासार विचार करावयास हवा. तसेच भगवंत कोण आहे याचा शोध करण्यासाठी आपण आपल्या अंतरंगात उतरून खऱ्या मीचे ज्ञान करून घ्यावे. खरा मी हा माझा देह नसून मी आत्माच आहे अशी निश्चयात्मक बुद्धी झाली म्हणजे अर्थात मीचे ज्ञान झाले की भगवंताचे ज्ञान आपोआप होते. मी कोण आहे हा प्रश्न दिसतो साधा, परंतु त्याचे उत्तर शोधू लागल्यास मूल मूलतत्वांचा मूलतत्वांची मीमांसा करावी लागते. अशी मीमांसा करता करता अखेर ज्या मीला आपण आज मीच मानतो तो मी म्हणजे देह खरा नाही असे स्पष्टपणे दिसून येते. एका तत्वाने दुसऱ्या तत्वाच्या ज्या तत्वाचा ज्यावेळी निरास होत जातो त्यावेळी आपण निराळे उरत नाही. अशा प्रकारे तत्वनिरसनाने आत्मनिवेदन सहजच घडते. श्री समर्थ म्हणतात, मनुष्य म्हणजे देह अधिक मन अधिक आत्मा. यातील आत्मा हा खरा मी आहे. परंतु आज आपण देह आणि मन यांच्या युतीसच मी असे मानतो. परंतु देहबुद्धीच्या आश्रयाने वावरणारा मी तत्व विचारांसमोर टिकत नाही. खोटा मी नाहीसा होणे हेच आत्मनिवेदन होय. संपूर्ण विश्व हे पंचमहाभूतांनी बनलेले आहे. त्याचे विवेकाने विवेचन केले तर सर्वांचा निरास होतो. अशा प्रकारे दृश्य विश्वाचे किंवा प्रकृतीचे निरसन झाले की आत्मस्वरूप तेवढे शिल्लक राहते. मग आपला मी वेगळा राहतोच कोठे? या विश्वात मुख्य मूलतत्वे दोनच आहेत, एक परमेश्वर आणि दुसरा दुसरी विश्वाची विश्वाचा आकार घेऊन दिसणारी प्रकृती. या दोघांमध्ये मी हा चोर येतोच कोठे? आपण या विश्वाकडे साक्षीत्वाने पाहू लागल्यास ती तत्वे सहजपणे नाहीशी होतात. नंतर प्रत्यक्ष आत्म्याचा अनुभव आला की साक्षीपणा सुद्धा उरत नाही. विश्वाच्या आरंभी केवळ आत्माच होता आणि विश्वाच्या अंती सुद्धा केवळ आत्माच शिल्लक राहतो. असे असताना आपल्या मीपणाला वेगळे अस्तित्वच उरत नाही. श्री समर्थ पुढे म्हणतात, मीपणा विरणे अर्थात लयास जाणे हेच आत्मनिवेदनाचे मर्म आहे. आत्मा सगळीकडे व्यापून आहे. आपल्या सच्चिदानंद स्वरूपाने तो भरलेला आहे आणि मीच तो आत्मा सगळीकडे व्यापून आहे असे श्रुती सांगते. म्हणजे खरा मी सगळीकडे व्यापून आहे आणि स्वानंदाने संपूर्ण भरलेला आहे. हे खरे असताना मी अन्य कोणी निराळा असून असूच शकत नाही. म्हणून देहाचा अहंकार असत्य आहे. कोहम अर्थात मी कोण आहे याचे उत्तर सोहम अर्थात तो मी आहे आणि मी तो आहे. मी श्री समर्थ पुढे म्हणतात, या उत्तरामध्ये भरून असलेला अर्थ उकलून पाहावा. त्याच्या त्याच्या विचारात शिरले की मी आणखी कोणी निराळा आहे असे सिद्ध होत नाही. तत्त्वम असी म्हणजे ते तू ब्रह्म आहेस असे उपनिषद उपनिषदातील स्वानुभवाचे महावाक्य आहे. यामधील तिन्ही पदांचे उल्लंघन करून जो आत्मस्वरूपापर्यंत पोहोचला त्याला भेद आणि अभेद दोन्हीही लटकेच होतात. आत्मवस्तू मुळातच भेदरहित असल्याने तिला भेद आणि अभेद स्पर्श करू शकत नाहीत. ती आत्मवस्तू जो स्वतः बनला त्याला मी देह आहे अशी मीपणाची निराळी अवस्था कशी असणार? म्हणून मीपणा असत्य आहे. मी जीव आहे आणि तो शिव आहे हा विद्या आणि अविद्या यांनी निर्माण केलेला भेद आहे. या भेदांची उपाधी नाहीशी केली तर मूळ आत्मस्वरूपात जीव शिव असा भेद नाही हे ध्यानात येईल. जीव शिव भेदरहित असलेला आत्मा हेच आपले खरे स्वरूप आहे. असा निश्चय झाला की मी देह आहे ही अहंता असत्य ठरते. भगवंत आणि भक्त दिसावयास भिन्न दिसले तरी ते वेगळे नसतात. ते दोघे एकमेकांचे अनन्य असतात, एकरूप असतात. भक्ताने आपला संपूर्ण मीपणा भगवंताला अर्पण करून त्याच्याशी एकरूप होऊन जाणे यालाच आत्मनिवेदन असे म्हणतात. ज्याप्रमाणे पंचभूतांमध्ये आकाश श्रेष्ठ, समस्त देवांमध्ये जगदीश्वर श्रेष्ठ, त्याचप्रमाणे सर्व भक्तीच्या प्रकारात आत्मनिवेदन भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. ही आचरली असता सायुज्य मुक्ती मिळते. या संपूर्ण विश्वाचा लय झाला तरी सायुज्य मुक्तीमध्ये कोणताही फेरबदल होत नाही. अशा प्रकारे श्री समर्थांनी साय साय <clears throat> आत्मनिवेदन भक्तीबद्दल सविस्तर वर्णन करून सांगितले.